नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 21 जुलै सकाळचे 9:30 वाजलेले आहेत आणि आता आपण पाहूयात येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण सिस्टम्स पाहिल्या, जे काही डिप्रेशन होतं ते ओडिशाच्या अंतर्गत भागात पोहोचलेलं आहे आणि याची तीव्रता आता ओसरून याचं तीव्र कमी दाबाच्या क्षेत्रात रूपांतर झालेलं आहे आणि ही सिस्टीम हळूहळू उत्तर पश्चिम दिशेने छत्तीसगडकडे सरकेल आणि त्या 12 तासात याची तीव्रता अजून कमी होईल, कमी दाबाचं क्षेत्र हे बनेल आणि छत्तीसगडच्या आसपास जाईल. मान्सूनचा आस असल्या कमजोर पट्टा राजस्थान, मध्य प्रदेश होऊन या तीव्र कमी दाबाच्या पट्ट्यातून या ठिकाणी बंगालच्या उपसागरापर्यंत विस्तारलेला आहे. चक्राकार वारे गुजरातवरती आहेत. ऑफशोर ट्रफ महाराष्ट्राच्या किनारपट्टीला ॲक्टिव्ह आहे, कर्नाटकच्या किनारपट्टी पण ती सक्रिय आहे आणि शिअर झोनसुद्धा थोडासा उत्तरेकडील भागांकडे हळूहळू सरकू लागलेला आहे. बाकी राज्यात आजही पावसाचा चांगल्या बऱ्यापैकी अंदाज आहे, पण त्या अगोदर सध्याचा आपण ढग पाहिले पावसाचे, जे चंद्रपूर गडचिरोलीमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत, यवतमाळमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत, यासोबत अमरावतीच्या उत्तर भागांमध्ये जोरदार पावसाचे ढग आहेत, तर नागपूर, भंडारा, गोंदियाकडे हलक्या मध्यम पावसाचे ढग दिसत आहेत. यवतमाळच्या भागांमध्ये हलका मध्यम पावसाचा ढग दिसतोय. यानंतर पालघरच्या डहाणूच्या आसपासच्या भागामध्ये जोरदार पावसाचे ढग आहे, रत्नागिरीमध्ये जोरदार पावसाचे ढग दाटलेले आहेत, त्यानंतर सिंधुदुर्गमध्ये जोरदार पावसाचे ढग दाटले आहेत आणि काल दापोली, मंडणगड या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे. त्यानंतर साताऱ्याच्या घाटात जोरदार पावसाचे ढग आहेत, कोल्हापूरच्या घाटातही जोरदार पाऊस देणारे ढग सध्या सक्रिय आहेत. आणि त्या 24 तासातील जर आपण अंदाज पाहिला तर आज जो काही पाऊस आहे तो अमरावती, अकोला, त्यानंतर वर्ध्याचा उत्तरेकडील भाग असेल, यवतमाळ थोडासा भाग आहे, या ठिकाणी मुसळधार तर एखाद्या ठिकाणी अतिमुसळधार पाऊस होईल. तर बऱ्याच भागांमध्ये या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस होईल. त्यासोबतच चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, नांदेड, परभणी, बुलढाणाचा भाग असेल मुसळधार एक दुसऱ्या ठिकाणी, तर काही भागांमध्ये हलका मध्यम पाऊस राहील. त्यासोबतच धुळे, नंदुरबार, जळगावचे भाग असेल उत्तरेकडील, जालना, परभणी, नांदेडचे राहिलेला भाग या ठिकाणी हलका मध्यम ते एखाद्या ठिकाणी जोरदार पावसाची सर राहील. तसेच मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गोवा चा भाग, कोल्हापूर घाट, सातारा घाट, पुणे घाट, नाशिकच्या घाटाच्या भागांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार तर एक दुसऱ्या ठिकाणी अतिमुसळधार पावसाचा अंदाज राहील. सोबत रत्नागिरी, सातारा, कोल्हापूरच्या घाटाच्या भागांमध्ये किंवा सिंधुदुर्गाच्या काही भागांमध्ये अतिवृष्टीसुद्धा होण्याची शक्यता आहे. त्यानंतर जर पाहिलं तर मध्यम पाऊस तरी नाशिकच्या उत्तर किंवा पूर्वेकडील भाग असेल, धुळे, छत्रपती संभाजीनगर, जालना, जळगावच्या भागांमध्ये हलक्या मध्यम पाऊस तरी राहण्याची शक्यता राहील. बीड, लातूर, धाराशिवमध्ये सुद्धा हलक्या मध्यम पाऊस तरी राहतील. नगर, पुणे, सातारा, सोलापूरचे काय राहिलेले भाग या ठिकाणी सुद्धा हलक्या ते मध्यम स्वरूपाचाच पाऊस राहील. सातारा पश्चिम, कोल्हापूर पश्चिम, सांगली पश्चिम येथील भागांमध्ये मध्यम ते जोरदार, पुणे पश्चिम भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता पाहायला मिळेल. शहराच्या आसपासही हलक्या पाऊस सरी होऊ शकतात, खूप मोठ्या पावसाची शक्यता मात्र नाही. बाकी सध्याच्या अंदाजामध्ये इतकंच. दररोज हवामानाच्या अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.